नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे चोवीस हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे अकरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण तेराशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सात हजार दोनशे अठरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त तेवीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे बारा हजार दोनशे सहासष्ट क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे एकोणीस हजार दहा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री येथे तीन हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे तीन हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण बाराशे रुपये प्रति क्विंटल ह्याप्रमाणे.